कोल्हापूरमध्ये देखील गणरायाची मिरवणूक निघालेली आहे. तिथे देखील प्रशासन सज्ज झालेलं आहे आणि आपले प्रतिनिधी अमर पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. अमर, कोल्हापूरमध्ये इराणी खाण इथे या सगळ्या गणपतींचं विसर्जन होणार आहे. कशा पद्धतीने तिथली व्यवस्था ठेवण्यात आलेली आहे?
जान्हवी, तू बोलल्याप्रमाणे इराणी खणीमध्ये सगळ्या गणेश मूर्तींचं विसर्जन होणार आहे आणि आता मुख्य मिरवणुकीला प्रारंभ झालेला आहे. तू पाहत असेल तर माझ्या मागे आता मुख्य मिरवणुकीचा तुकाराम माळी गणपती मंदिराचे गणपती आहे.
जी
त्याचबरोबर या मिरवणुकीचा आत्ताच छत्रपती शाहू महाराज खासदार आणि आमदार सतेज पाटील यांच्या उपस्थितीत प्रारंभ झाला. आता तू पाहत असेल तर या मिरवणुकीत लहान या मुलीही आपल्या सगळ्या कलाप्रेमी ओळख असू दे असं सगळ्यांचं सांगत आहेत.
जी
त्याचबरोबर येथील सर्व नागरिक, महिला मंडळी यात सहभागी झालेले आहेत. कोल्हापुरातील प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. हे तुकाराम माळी मित्र मंडळ जे आहे ते कायम वेगवेगळ्या उद्देशांना आणि वैशिष्ट्याने पूर्ण सजलेलं आहे.
जी जी
तुकाराम माळीचे सर्व महिला कार्यकर्त्यांजवळ महिलाही यामध्ये सहभागी असतात आणि मोठ्या संख्येने इथे मिरवणुकीस सुरुवात झाली आहे. पहिला मानाचा गणपती म्हणून यांची ख्याती आहे. त्याचबरोबर सर्व ठिकाणी या महिला मंडळ आपल्या कलागुणांना वाव देत आहे. आता इथे त्या महिला मंडळीने हातगाही चालू केलेला आहे.
जी
त्याचबरोबर कोल्हापुरातील सर्वात ज्येष्ठ आणि श्रेष्ठ असलेले मंडळ म्हणून ओळखलं जातं. यांचा एकशे पन्नासावा प्रवेश केलेला आहे. एकशे पन्नासावा वर्षात त्यांचं पदार्पण आहे. त्यामुळे या महिला मंडळींनी सर्व आपल्या एकसारख्या साड्या परिधान करून येथे समावेश झाले आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहत असाल तर इथं महिलांच्या बरोबर ही पुरुषही मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. या तुकाराम माळीचं वैशिष्ट्य असं की गेल्या एकशे पन्नास वर्षापासून त्यांनी प्रथमतःच एवढी मोठी मूर्ती बसवलेली आहे, कारण त्यांची मूर्ती ही पालखीतील असते. एकशे पन्नासावं वर्ष आहे, या उद्देशाने त्यांनी यावर्षी मोठी गणेश मूर्ती बसवली आहे. जान्हवी,
जी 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 अगदीच या बाप्पाचा पहिला मानाचा गणपती आपण जसं म्हणालात तसं या बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. खूप भक्तिमय वातावरण तिथलं दिसतंय. अनेक भाविक आपल्याला तिथे आलेले दिसतात. पोलिसांची पोलिसांनी कशा पद्धतीने इथे व्यवस्था ठेवलेली आहे, कशा पद्धतीने कोणतीही अनुचित प्रकार घडू नये यासाठीच्या सोयी सुविधा करून ठेवलेल्या आहेत, काय सांगा?
जान्हवी तू तू बोलल्याप्रमाणे आता पोलीस अधीक्षक इथे उपस्थित आणि पोलीस महानिरीक्षक उपस्थित होते. त्यामुळे पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. प्रत्येक ठिकाणी बॅरिकेडिंग केलेलं आहे. त्याचबरोबर पंचगंगा नदी पात्रामध्ये पाण्याचे वाहता पाण्यामध्ये विसर्जन करणार नसल्यामुळे इराणी खणीमध्ये जाण्यासाठी मार्ग खुला केला आणि प्रत्येक ठिकाणी सीसीटीव्हीची नजर आहे. जान्हवी
अगदीच अगदी जवळपास एकवीसशे पोलिसांची फौज तिथे तैनात ठेवण्यात आल्या असल्याचं समजतंय. शिवाय शिवाय आणखी एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे तिथे ज्या इमारती आहेत, ज्या धोकादायक इमारती आहेत, तिथे देखील बॅरिकेडिंग करण्यात आले असल्याचं देखील समजतंय. अमर,
जान्हवी ज्या मुख्य प्रमुख मार्गावर विसर्जन मिरवणुकीवर ज्या धोकादायक इमारती त्या त्या ठिकाणी महापालिका प्रशासनाने बॅरिकेडिंग केले आहे आणि तिथं थांबण्याची मज्जाव केला आहे. मुख्य प्रमुख मार्ग जो आहे त्या ठिकाणी हा जुना मार्ग आहे, त्या ठिकाणी संध्याकाळी गर्दी होती, दिवसा काही गर्दी होत नसेल, संध्याकाळी काही गडबड होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन त्याचबरोबर महापालिका प्रशासन ही सतर्क राहिलेलं आहे. जान्हवी,
अगदीच आपण पाहिलं अमर, लेझरमुळे बऱ्याच लोकांना त्याची हानी पोहोचली होती. गेल्या वर्षीपर्यंत हे हा सगळे प्रकार होत होते. मात्र यावर्षी लेझर बंदी करण्यात आलेली आहे. कोणतेही लेझरचे खेळ खेळले जाणार नाहीये. त्या दरम्यान कोणत्याही अशा पद्धतीची करमणूक केली जाणार नाही. यासाठी याची काटेकोरपणे अंमलबजावणी व्हावी असं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. तिथे काय परिस्थिती आहे? तिथे लेझरचा वापर केला जातोय का?
जान्हवी, तू सांगितल्याप्रमाणे लेझरचा वापर या ठिकाणी होणार नाही आहे, कारण विसर्जन मिरवणुकीमध्ये लेझर आणण्यास बंदी प्रशासन पोलीस प्रशासनाने घातली आहे. त्याचबरोबर सर्व लेझर पुरवठा म्हणजे जे लाईट देणारे साऊंड सिस्टीम आणि लाईट ते पुरवठा त्यांनाही त्यांनी नोटिसा बजावल्या आहेत. कारण गणपतीच्या आगमनाच्या वेळी एका पोलीस कर्मचारी आणि एक कार्यकर्त्याला डोळ्याला इजा जाऊन त्याचा डोळा निकामी झाला आहे. त्या दिवसापासून म्हणजे गणपतीचं आगमन होतं त्या दिवशी इजा झाली होती.
जी
आता या लेझरवर बंदी यासाठी पहिल्यापासून बऱ्याच संघटना आक्रमक होत्या आणि दोन दिवसापूर्वी पोलीस प्रशासनाने आणि सगळ्या प्रशासनाने निर्णय घेतला की या लेझरला बंदी असावी. त्यामुळे संध्याकाळी लेझरचा झगमगाट कमी असेल, परंतु लाईट इफेक्ट असेल. जान्हवी,
अगदीच अगदीच अगदी. अमर, आपल्या मागे आपल्याला दिसतंय की अनेक महिला ज्या आहेत ते फेर धरताना दिसतंय. नेमकं त्या कोणता जयघोष करतायत आम्हाला पाहायला मिळेल का?
जान्हवी हा एक झिम्मा खेळत आहेत त्या आणि त्यांच्याकडे आपण जाऊ जवळ, त्या प्रत्येक जण वेगवेगळ्या अंगाने झिम्मा हा खेळ आहे तो खेळत आहेत. जान्हवी,
जी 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 आपण त्यांच्याशी बातचीत करू शकतो का? काही महिलांशी त्यांच्या भावना जाणून घेऊ शकतो का?
करून घेऊ. ताई, काय सांगाल, काय खेळ खेळायला लागला आणि काय काय खेळायला लागलाय आणि काय बोलायला लागलाय, काय म्हणणार लागलाय?
हे तुकाराम तालमी हे मंडळ आहे. त्यामुळे झिम्मा फुगडी खेळायला लागलोय, मजा करायला लागलोय.
आपल्याबरोबर बोलण्यासाठी माजी नगरसेविका पण आहे. काय सांगाल की तुम्हाला खेळताना काय वाटतंय, काय खेळायला लागलाय समोर?
जी
गौरी गणपतीत आम्ही खेळायला लागलोय आणि एवढा सण चांगला असतो गौरीचा. गौरी पाच दिवस असतात, त्यामुळे आनंदात गौरी येतात आणि आनंदात जातात.
तुम्ही काय सांगाल की तुम्ही आज मुलगीसहित खेळायला आलाय, तुम्हाला कसं वाटतंय?
आज आमच्या तुकाराम माळी तालमीला दीडशे वर्ष पूर्ण झालेली आहे आणि त्या आनंदात आम्ही सहभागी होण्यासाठी आज मिरवणुकीत आलो. आम्हाला खूप छान वाटतंय आणि आम्हाला आमच्या तालमीचा खूप अभिमान आहे.
जान्हवी, तू म्हटल्याप्रमाणे ह्या गौरी गणपतीचा खेळ आहे आणि त्या गणपतीमध्ये खेळला जातो प्रत्येक तालमीवर आणि हे तुकाराम माळी तालीम ही पेठेतली आहे आणि त्या पेठेतल्या ज्या ठिकाणी गावठाण भाग आहे त्या ठिकाणी हा खेळ खेळला जातो. उपनगरातल्या बऱ्याच महिलांना माहित असेल. आता यामध्ये आपण बघत असाल तर युवती खेळताना दिसत आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी ज्या खेळत आहेत सगळ्या त्यांच्याशी बातचीत करूया, काय खेळायला आणि कसं कसं किती दिवस खेळत होता तुम्ही,
जी
आम्ही खेळत होतो म्हणजे गणपती आल्यापासून.
किती दिवस आणि किती महिला तुम्ही खेळताय रोज?
तरी आमचं आहे की शंभर.
जान्हवी, तू बघितलं का असतील, आता इथं शंभरच्या वरती म्हणजे दीडशेच्या वर महिला या खेळत आहेत आणि या खेळाचं वैशिष्ट्य सगळ्यांना कळावं यासाठी या खेळ महिला खेळत आहेत.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर आपण पाहतोय बाप्पाला निरोप देण्यासाठी म्हणून सर्व यंत्रणा सज्ज झालेली आहे. दहा दिवसाच्या सेवेनंतर बाप्पाच्या निरोपाची वेळ जवळ आलेली आहे. अनंत चतुर्दशीला आता दहा दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे. गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने मुंबई, पुणे, कोल्हापूर तगडा पोलीस बंदोबस्त इथे ठेवण्यात आलेला आहे. प्रशासनाने देखील चोख तयारी इथे ठेवलेली आहे आणि गर्दी टाळण्यासाठी म्हणून प्रत्येक विभागामध्ये कृत्रिम तलाव देखील उभारण्यात आलेले आहेत. आणि आपण आता ही चारही दृश्य पाहतोय. घरगुती गणपतींचं विसर्जन देखील होत आहे. दगडूशेठ गणपतीचा मिरवणूक जी आहे ती संध्याकाळी चार वाजता निघणार आहे. मुंबईच्या राजाचं प्रस्थान काही वेळापूर्वीच झालेलं आहे. शिवाय भाऊसाहेब रंगारी गणपतीचं देखील आता विसर्जन होणार आहे. तर सगळेच गणपती विसर्जनासाठी निघालेले आहेत, निघत आहेत.